साताऱ्यातील आठ महिला कर्मचाऱ्यांचा लाडकी बहीण योजनेत पाहुणचार.
तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kamachya Goshti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत काही अपात्र महिलांनी लाभ घेतल्याचे समोर आले आहे. महिला व बालविकास विभागाने याबाबत छाननी सुरू केली असून पहिल्या टप्प्यात राज्यभरातील एक हजार एकशे त्र्याऐंशी महिला कर्मचारी अपात्र ठरले आहेत. यामध्ये सातारा जिल्हा परिषदेतील आठ महिला कर्मचाऱ्यांचाही समावेश आहे. ही योजना प्रामुख्याने आर्थिकदृष्ट्या दुर्बल व पात्र महिलांसाठी आहे. मात्र सरकारी सेवेत असूनही काहींनी लाभ घेतल्याचे निदर्शनास आले. याबाबत सर्व जिल्हा परिषदांना यादी पाठवण्यात आली आहे. साताऱ्यातील आठ कर्मचाऱ्यांची नावे या यादीत असून त्यावर पुढील कारवाई संदर्भात अद्याप आदेश मिळालेले नाहीत. आदेश आल्यानंतर आवश्यक ती पावले उचलली जाणार आहेत. सरकारकडून अपात्र लाभार्थ्यांचा शोध घेण्याची मोहीम सुरूच आहे. निकष पूर्ण न करणाऱ्यांना हळूहळू या योजनेतून वगळले जात आहे. त्यामुळे साताऱ्यातील या प्रकरणाने स्थानिक प्रशासनात चांगलीच खळबळ उडाली आहे.
तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kamachya Goshti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.